हॅलो, Sai kitchen ब्लॉगमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आषाढी एकादशी स्पेशल रताळ्याचे वेफर्स आज आपण करणार आहोत आणि ते सुद्धा अगदी कुरकुरीत असे. तर इथे ना मी सुरुवातीला रताळे जे आहेत ते धुवून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आता आपण याची सालं काढून घेणार आहोत. तुम्ही न सालं काढता सुद्धा याचे वेफर्स करू शकता. तर इथे मी रताळ्याचे साल जे आहे ते काढून घेतलेले आहे. त्यानंतर घेतलेले आहे वेफर्स करण्याची खिसणी आणि इथे मी रताळ्याचे असे वेफर्स करून घेतलेले आहेत. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये मीडियम किंवा पातळसर असे आपण इथे याचे काप करून घेणार आहे, वेफर्स करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे वेफर्स जे आहेत ते मी इथे मीडियम आहेत असे आकारामध्ये करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता आपण याला तळून घेणार आहे. तर इथं गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलं आणि तेल छानपैकी कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे एक एक करून रताळे यामध्ये घालून घेतलेले आहे तेलामध्ये. एका वेळी जितके यामध्ये रताळे बसतील वेफर्स, रताळ्याचे वेफर्स ते यामध्ये सोडून घेतलेले आहेत आणि याची बुडबुडी जी आहे अशी कमी झाल्यानंतर त्याला असं अलटून पालटून जे आहे मी याला फ्राय करून घेतलेला आहे अशा प्रकारे. सुरुवातीला जे आहे जर तुम्ही पातळसर जर रताळ्याचे काप केले तर ते असे लालसर होतात, तर मीडियम किंवा थोडीशी जाडसर आकारामध्ये काढून घेतले तर छानपैकी हे रताळ्याचे वेफर जे आहेत ते असे तळले जातात. इतर वेफर्सपेक्षा या वेफर्सला तळण्यासाठी थोडासा जास्तच वेळ लागतो. तर अशा प्रकारे जे आहे ते मी राहिलेले वेफर्ससुद्धा यामध्ये घालून घेतले आणि छानपैकी जे आहे ते वेफर्स ते आहे ते इथे तळून घेतलेले आहेत. छानपैकी कुरकुरीत असे झालेले आहेत आणि कलरसुद्धा अगदी छानपैकी आलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे आहे ते मी ते वेफर्स तळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर याला यावरती घातलेला आहे मीठ आणि थोडंसं लाल तिखट तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे लाल तिखट यावरती घालू शकता. याचा चव जी आहे ती थोडीशी गोडसर असते, त्यामुळे तुम्ही इथे लाल तिखट जे आहे ते यावरती घालू शकता. इथे आपले रताळीचे कुरकुरीत असे वेफर्स जे आहे ते तयार झालेले आहेत.